जागा घेवायची आहे.
जादू गाइस, चढ़ने को शुरुआत हुई है अभी. दादा, खरं सांग, बांगडी झाली ना? चुभल आलाय पायाला. हे channel, welcome to my guys. विषय खोल पृथ्वी गोल. आजपासून नवीन इंट्रो. तर आजचा विषय आहे भूगोल. चालून आम्ही अं, किल्ल्यावर चालवून कुठचे तरी ते फोन केलता पोराई बोलता जाऊ चला बोलता आज. तर पोरं थांबली ना ती. आता माझ्यासोबत आहे यो मी, पवन आहे, भाई आहे, इथशी चौघ जण आहो मी आणि पुढं बाकीची थांबली. तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवते, बघत राहा. काय आहे तुझा?
तू तीन वडापाव का दहा का?
चिमोरीनं गेलता, चप्पल कारलेली त्यांनी. कुठं कारलेलं गणपती अशी चिमोरीची आलो. यो बोल ना, चपलीची आठवण दिली आधी, तरी तो चप्पल विसरला. अरे चप्पल विसरते हो माणूस.
विसर भोळा आहे मी वेड्या.
मग काय काय एक दिवस आम्हाला पण विसरशील काय?
मग काय? विसरलो. ये मी घेतो.
दमला आताच.
गाडी ना.
कोल्हापूर किंग.
काही जागा घेवायची आहे. ब्लॉक हे बघा.
सावकाश.
या- याला माहित नाही ना कुठं चाललो ना अजून. गाईस, तर पहिले खाऊन घ्या तू. खतरनाक.
गरम आहे.
बाबर तर जावला.
खाला पण नाही अजून.
ये ये, पहिला घास मार.
आज नाही जाणार मी.
नो गाव म्हणा काय.
काय काय नाही करणार.
का नाही तर तुझे वरचा डॉनर आहे. तर गाईच, इथं खावाला ना आलो, शेडून थांबलो. पुढे इथं का बिकानेरशी इथं खावाला घेतो ना काहीतरी. कैसे हो? ओके. आयुष्कर बघून मला वाटतं यो पालखीला चाललाय. खाऊन पिऊन झाला, आता निघतो आम्ही.
बाटला घेऊन.
बाटल्या घेऊन चाललो आम्ही गाडावर. तर काही जण निघतो, सगळं आलं.
मी ओलाव चाललोय. तर काही आता पुढे गेल्यावर भेटते. आई मस्त पाणी बिनी आलाय लय माझ्या येईल आता.
पाऊस आलाय, मजा करू.
पाऊस आलाय मस्त खतरनाक, रोड पण खतरनाक. भेंडी आमची ते साईडला आंघोळ झाली, इकडे टेम्पल ना पर
रोड चुक तिकडे आंघोळ, रोड चुक, रोड चुक. जस्ट एक सेकंदापूर्वी.
लय बेकार या आंघोळ झाली. जादू
मुंजा.
काहीच पाकलेलं बैल परत आलं. <laughs> यो बैल बघा. अशा प्रकारे पोचलो आम्ही पायथ्याशी आहो. तर पार्किंगला लावल्या गाड्या, खणखणीत पैसे घेतले.
दीडशे रुपये घेतले.
कधी घेतला?
दीडशे दीडशे फक्त दीडशे, जास्त नाही.
फक्त दीडशे. गाइस चढ़ने को शुरुआत हुई है अभी.
स्टार्टिंग
<laughs>
Vlogger of the year goes to.
चढ़ने को शुरुआत हुई है.
चांगली सुरुवात हुई है. हमें माफ करना भाई. ओम साईराम. ये पाऊस, इथं पाऊस.
ओम साहेब.
गाईज बघा या काय करायला लावलंय मला.
तर गाईज बघू शकता ते कोपऱ्यावर जावतं डायरेक्ट,
ते बघ, ते बघ, ते डोकावर तो डोक दिसते का?
तुझ्या आईला मारू.
झेंडा लावलाय बघ, झेंडा लावलाय तो.
डायरेक्ट टोकावर जावतात ते. मला वाटत नाही आम्ही पोहोचू म्हणून, तर बघू.
तरी पोचू. शिवरी टाकून झाली हो.
हे बघ, काही उतरायला टाइम काही उतरायला टाइम झाला ना तर बॅग इन पॅराशूट नाही वर्षी वरती डायरेक्ट खाली.
बॅग इन पॅराशूट आहे. तुझं बाया पॅराशूट बाबरनी घेतला ना, त्याही सगळं खाली येईल.
नाही नाही, बाबरला नाही. हे पण बाबर कोण? बाबर कोण?
पोलीस.
बाबर पोलीस माका बोलतच ना.
कुठं मिळवली बाबा?
बाबली बाबली डुगी डुगी राहिली का? डुंगी राहिली.
बुरली ना ती. कवा कवा उरली?
डुंगी बुरली जाऊ पण गेला शिन मच्छीला तू.
कवा कवा गिरली?
ए डुंगी बुरली जाऊ पण गेला शिन मच्छीला. काय
काय मच्छी खाता नाही, धरता नाही. हा का? अरे यायला तर नाही कार्य अटके आठवलीस तुम्ही
पावल्याची.
लाईटची आहे.
यायला.
तर गाईज अर्धे हाऊस झाली, अर्धा पण नाही पोचलो अजून.
वायफायची बारीक असत.
अर्धा दोन मिनिटं आली सुरुवात करून.
दोन मिनिटं चाललो फक्त.
नाव सारखी झाली.
फेस समोरची पब्लिक आली, त्यांना विचारू आम्ही
त्यांना विचारू.
चेतन देशी बॅग आणली आता आम्ही पाणी नाही त्यासाठी.
वरती कसा काय कितना तास लागतात. दादा खरं सांग, बांगडी झाली ना? बेकार.
इकडे या, तिथं पण करू नको.
इच्छी हा ही शपथ, ही वाट बघा गाईज,
इथून
वर्षी जात आहे.
खतरनाक
विनीत काय नका येऊ.
दमलाय. पाणी पी, पाणी पी.
बेकार. पाण्याची गरज आहे. काय बोलता
काय बोलत?
गाईज? तर लय फुल हवा टाईट झाली, तर पाऊस आला परत, बाकीचे गेले वरती, त्यांच्या पायांना चाका लावली. या अवस्था बघा, बेकार काम भेटत. अजून दोन तास लागतील. हे सीन बघा बेकार. आता पाणी आला, एक थेंब तोंडाने गेला, एनर्जी वाढली, परत चालू वरती.
नैसर्गिक वॉटर
नैसर्गिक पाणी.
प्युरिफाईड.
चला आता अजून खतरनाक. हे बघा कसला पलतय, एनर्जी. याच्या पण तोंडाने एक थेंब गेला पाण्याचा.
एक गुण धावायला लागला आता एवढं.
आता जातो वरती. ए परत. तर गाईज आमचे मित्र आम्हाला भेटलेत हरवलेले.
तर गाईच कॅमेरा व ह्यो आला असेल पाणी.
तिकडे बघा पाणी नाही, इकडे बघा ऊन.
अर्धा पोचलो अजून, अर्धा अर्धा नाही भाऊ, लई चराचा आहे. ही आपली पब्लिक हे सगळं आहे तिथं. गाईज अजून लई चराचा आहे वरती. माय जास्त वाऱ्याचा आवाज येत असेल, काय समजत नाही.
जाऊ दे, मला कॅन्सलेशन नाही आवाज. नाही कोण येत असेल तर कमेंट मध्ये सांग. आता आता धुरकट धुरकट झालं असेल भूक मारल्या.
शंभर टक्के.
मी काय बोलतोय, त्या जाऊ दे, त्याच्यावरती उडी जाऊ दे, विचारू सांग.
चार्जिंग संपायला आली, जाऊ दाखवता येईल ना तेवढा दाखवील, बाकी मग जाऊ दे, काय गेला ते गेला. स्विच ऑफ होईल डायरेक्ट फोन. आणि इथं पाऊस पडतोय बेकार, कॅमेरा पण टिपकं टिपकं आलं पाण्याचं, आणि टिपकं टिपकं आम्ही चढतून टिपकं टिपकं पाणी पडतंय. चला
दर्शव
चल, ते दर्शाचे व्हिडिओज खपत नाही.
रील टाकणार आहे.
नवीन रील येईल त्याची, बघा तुम्ही. आता पोहोचलो इथं दुकानाशी थांबलो. वरती असा इकडं चढायचं आहे, इकडंच ना, म्हणजे इकडून चढायचं आहे.
इकडे हो, तो तिकडे झाला सर.
व्हिडिओ काढता आली नाही कारण फोन कसा भिजलेला.
पाऊस लय वेट पडतोय.
रुंबा रुंबा चिंबा चिंबा. ते गाईज बघा ये
काही धबधबा दाखव, धबधबा.
अजून दीड तास लागेल बोलतो.
आता इथे खावत
खावत <laughs> ए खावत काय होतं यो?
आता मी खातोय इथे. ए पिशव्या फेकू नका.
कोणतरी गायब आहे,
का रे?
नाही नाही, पिशवी नको.
कोणतरी कमी वाटतंय.
हे दोघा कमी.
घे घे, दोघं आहे, दाखव त्यांना पण.
ए कापून कागदा टाकू नका.
हो चांगली गोष्ट सांगतोय.
या नको.
तो शेंगदाणे दे, शेंगदाणे दे, शेंगदाणा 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 टोमॅटो
मारतोय लाईटच्या मुठपा लागतोय त्या आईला तर.
इकडे दे, इकडे.
शेंगदाणा.
तर काही आता पोहोचलो जरासा, म्हणजे दीड तास जरासा नाही, लई लईला लईला नाही अजून. इथं आवरट, इथं पण आवरटपणा.
बघ आई कसलं चालतं बेकार.
इधर इधर
काय चढतो आता वरती. आता दीड तास लागेल. कौशी मी दीड तासच सांगताय, अजून का पोचत नाही. यो यो डेंजर आहे आमचा माणूस. लई बॅग खेकरे करतात ते वरती. डेंजर. यांनी शॉर्टकट मारला.
इथे चिंबोरी आहे या.
पुढं येईल तो लगेच. येत ना चिंबोरी चांगला तर लगेच येईल लावटोकत.
किती टाइम लागेल अजून?
जय श्रीराम बदलू, जय श्रीराम.
काय जय श्रीराम. चला असेच काम करत राहा. आवरं चरलून डायरेक्ट बेकार. अजून आवरं चाराचा अजून वरती आहे. हाऊस फुल व्ह्यू बघा, व्ह्यू दोन मिनिटं दाखवतो. अमर व्ह्यू बघा, पूर्ण धुका, पूर्ण धुका. डेंजर, काही दिसत नाही.
काही दिसत नाही काही. पोरगी डोंगरात येऊन आलो.
चप्पल घालून आलो ह्यो. चप्पल आलाय पायाला खतरनाक.
खरोखर आला ते
वर
झाला झाला ओला आलाय काय?
सॉक्स फक्त काय माहितीये का, पिलून डबल
चल झालं चल.
खरोखर. अरे वर आला.
चला झाला व्ह्यू. बाकी एक नंबर आहे, खतरनाक. व्हिडिओ व्हिडिओ लई कारलाय. फक्त आवराच आहे हे फोनचं चार्जिंगचं टेन्शन नाही. चार्जिंगला बेकार करते. पॉवर बँक घ्यावं लागेल.
आलेलो आम्ही अर्धे वाटण, तिथं पोरा भेटली, त्यांना विचारला प्रबलगडचा रस्ता कुठं आहे, तर आम्हाला बोलतो लेफ्ट साईडला जा. तर या आम्हाला कलावंतीला पाठवलं. आता आम्ही रिटर्न फिरलो, आता परत बघतून आणि जातून. डेंजर आहेत पोराई. आवाज येते तू. आता चार्जिंग आपली पाच टक्के चार्जिंग आहे आणि बाकीचं पुरं गेलं, आम्हीच राहिलो ना चार पाच.
बघू आता दुसरे फोन चार्जिंग भेटले त्यानं करू आहे थोडीफार नाही माहिती
किती येते तरी? खाली जाऊ का?
ते जाऊ शकतो पण त्याचा पण स्टोरेज फुल होईल असं वाटतंय.
जास्त नाही व्हिडिओ करायचा, जरासं जोंटिंग व्हिडिओ करू आणि मग करू एंड. एंड डायरेक्ट घरात गेल्यावरच करावं लागेल. आता पोचलो वरती ना, आमचा अर्ध इथं आहे, कोणा पण नाही केलं, डायरेक्ट इथं पोचलो. मी हे सगळं हे सगळं आलं, आम्ही इथं आलो आणि बाकीचं कधी जण फरार आहे,
हे सगळं
तिघा जण.
चौघा चौघा जण, पवन एक आहे, पवन आहे, चौघा.
तिघा जण फरार आहे, चौघ जण. माझा फोन इजला खपला, आता परेशचा फोन नाही, यान व्हिडिओ बनवतोय, नंतर याच्याशी घेईन.
यो परे यो परेशचा फोन आणि ते जे फोनाचा मालक आहे तोच गायब आहे.
तो गायब. आता आम्ही जातो इथून इथून.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
हर हर.
महादेव. तर गाईज आता निघालो इथून, आता ते यांना भेटू, बघू जाऊ खाली.
तर
याची पण चार्जिंग खपल, याची पण चार्जिंग खपल.
गायब झालं. कुठं आहे तो चालू
अजूनही चढताना वरती चढा चढा, मी उतारतो आता. माझा इजला, त्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. जास्त बनवणार नाही आता उतरताना व्हिडिओ, कारण बांगडी होईल अरे असं खाली आहे.
हे त्याची फाटली बघ, कोणाची बॅग पंचर आहे. हा पिवल्या माहिती
तर काहीच पाणी गेला ना का व्हिडिओ बनवतोय, नाही जमला तर मग डायरेक्ट खाली गेल्यावर भेटतंय. ते आपण नाही जमला तर घरात जाऊन डायरेक्ट एंड करतोय. आता अर्ध्या वाटेत पोचलो, अजून बराच बाकी आहे खाली उतरायचा.
येताच चाललो आम्ही, एक तास.
आमचा अर्ध मित्र काय भेटत नाही आम्हाला, गायब झालं ना डायरेक्ट.
ते गायब झालं ना कौशी.
बघू आता काय विषय.
पायांची अवस्था बघ.
खतरनाक. काय बोलत थंडी
हवा उतारली.
काय बोलायचं तुला? यो चप्पल घालून आलाय ट्रेकला, तर काय बोलायचा.
काय बोलणार आता याला?
इशी गावाला पण आहे. तर काहीच खाली गेल्यावर दाखवते कसं कसं परत परत.
मध्ये या घेऊ नको, पहिलं सांगते ज्या आयला तर नाही काहीच
गाईच
काही ते बघ, ये बघ गाईज, हे बघा, हे चार माकर भेटलं.
आम्ही पण गाणं होतो.
आम्ही डायरेक्ट इकडं बघला ना, खाली होता मध्ये असतात ते फिरून आला. कलावंतीचे ते फोटो काढला दाखवू का?
कलावंती गेलो आम्ही, तिकडे गेलतो पार झेंड्यावर वरती टॉपला.
हा आम्ही पण झेंड्यावर
वरती झेंडा हो, तो तो झेंडा.
कलावंतीचा झेंडा वेगळा, प्रबल तिकडचा वेगळा, तिकडचा वेगळा.
तिचा आम्ही मला प्रूफ दाखवताय.
तर गाईज आताच घरी आलो, आंघोळ बिंघोळ केली, फोन चार्जिंगला लावलेला तर चार्जिंगला का लागत नव्हता. आणि बाकीचं काय. तर गाईज ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि टाटा बाय बाय.